Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. व्हिडिओची सुरुवात अगदी म्हणजे दहा वाजता केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता दहा वाजलेले आहेत आणि दहा वाजता मी आज व्हिडिओचीच नाही तर माझ्या कामांची सुद्धा सुरुवात केलेली आहे. कारण आज सगळे घरी आहेत. आज म्हणजे सॅटर्डे आहे, मुलांनाही सुट्टी आहे, त्यातल्या त्या चिऊच्या पप्पांना सुद्धा आज सुट्टी आहे. त्यांचं सेकंड फोर्थ सॅटर्डे जो असतो तो सुट्टी असतो, त्यामुळे फुल धमाल झाली सकाळपासून. अगदी म्हणजे आत्ता आम्ही सगळेजण उठून जे आहे पटकन फ्रेशन अप होऊन आता चहा पिणार आहोत. सो लिटरली म्हणजे आजचा दिवस थोडा रुटीन जो आहे तो आजचा वेगळा. ते बघू शकता अगदी मॅक्स टू मॅक्स दहा वाजता मी आजच्या रुटीनला जी आहे ती सुरुवात केलेली आहे. त्याचसोबतच मी इथे चहा ठेवलेला आहे. सो आज आम्ही ब्लॅक टी म्हणजे घेणार. ॲक्च्युली आता दुधाची चहा जी आहे ती मी बंद केली कारण मला पिंपल्स होत आहे आणि खरं सांगू तर मला आधीच माहीत होतं की मला चहाने खूप जास्त पिंपल्स येतात, तरी पण मी अख्खा एक महिना जे आहे ते चहा घेतला आणि त्यामुळे नतीजा असं झालेला आहे. सो चला आता मी एक ट्रीटमेंट जी आहे ती सुरू केलेली आहे, बघते जर रिझल्ट मला मिळाला तर नक्कीच मी तुमच्यासोबतही शेअर करते. सो आज आम्ही काळी चहा जी आहे ती आणि बिस्किट असं काही खाणार आहोत. त्यानंतर काय झालं ना म्हणजे चिऊचे पप्पा रात्री खूप उशीर आले, म्हणजे जेमतेम अकरा वाजता आले, म्हणून माझी काही भांडीसुद्धा राहिली वॉश करायची, त्यांचं टिफिन वगैरे राहिलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात मला काल माहीतच नव्हता की म्हणजे त्यांचं जेवण बाहेर असणार आहे. सो मी रात्री पूर्ण स्वयंपाक केला होता, बराच स्वयंपाक बाकी आहे. टोमॅटोची चटणी केली होती, त्यासोबतच चपात्या आहेत. काय म्हटल्या? राहू द्या आता, आधी चहा पिऊ. अरे हा ते तिथे बघा बाहेर ते चिऊ वेदूचे स्कूलचे ड्रेस आहेत ना तिथे आहे. ते त्या मशीनवर मशीनवर बघा. आणि वेदूला आवाज द्या बरं. वेदू ए तू फ्रेश झाला का?
बिस्किट.
बिस्किट नाही, तू आधी फ्रेश झाला का सांग.
हो.
आणि तो तुझा पसारा आवाज जा.
इथे ये थोडा.
तुझं काय, तुझे बुक्स वगैरे असतील तर तुझे उचल जा. सो इथे चहा जे आहे ते आमचं तयार आहे. मी इतका भरून भरून चहा बनवलेला आहे. सो जो तो पूर्ण अर्धा फेकण्यातच जाणार आहे. रूममध्ये तुम्ही बघू शकता इतका पसारा झालेला आहे. ॲक्च्युली रात्री खूप जोराचा पाऊस सुरू होता म्हणून मी घाईघाईमध्ये कपडे सगळे खाली ठेवले. त्यानंतर हा वेदूचा पसारा आहे, तो रात्री लॅपटॉप घेऊन बसला होता. जेव्हाच्या तेव्हा तिथे ठेवून द्यायची ना वस्तू.
माझं नाव आहे ना बाबा.
हळू जरा, लॅपटॉप येतो, व्यवस्थित ठेव. चल हो खाली खाली तू नेणं नाही, खाली बस.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. ने ना, तू ने ना. पकड.
किती वाजले? साडे दहा वाजता चहा पितो आपण.
ले.
जा रे खाली घेऊन ये, फ्रीज मध्ये जा.
मी मी आणली.
जा बेटा जा, जा ना प्लीज.
मी आणली होती. अगं
पप्पाचं वे, अरे हा जा प्लीज, जा आता, जा पटकन जा.
मी सोडतो. काहीच नाही तर.
अरे जा ना, जा
झालं तू
जा जा बाबा, जा बाबा.
बढिया लागते यार हे. आता उच्च उच्च खालो बरं.
मोन्या को खा ना, छान लागते.
हाच बढिया लागत आहे पार्लेचं गोड.
हा छान लागतो मला, काळ्या चहा सोबत हा आवडतो.
मला कोणताही जागृत असा.
चहा वे हा नाश्ता थोडी वे, मस्त पोटभर खाता. हम्म
पण आताच थोडं जेवण भेटणार आहे म्हणून.
हम्म. म्हणजे सही बात.
आता पटकन स्वयंपाक करते. साडे तोपर्यंत तुम्ही आंघोळी करा, पटकन मी स्वयंपाक आणि सगळे काम झाले आहेत माझ्या घरातले, मी रात्रीच करून ठेवली.
एवढी ती पोरगी करतात. आधीच पोट भरून आपलाच होणार.
हो ना.
आपलाच आहे तो चहा खारी जे आहे ते मस्तपैकी आम्ही खाऊन घेतलेला आहे. तसंही म्हणजे दहा वाजले होते, त्यामुळे सगळ्यांनी भरपूर पोट भरून खारी काय बिस्किट काय सगळं खाल खाऊन घेतलं, कारण रोजचं जेवणाचा टाइम जो आहे तो आमचा सकाळचा असतो आणि आज बराच उशीर झाला. सो चलो आता हे सगळं काही मी आवरते आणि त्याआधी पटापट स्वयंपाक करते. त्या चहा वगैरे तर झाला, आता पटापट स्वयंपाक करते. सो स्वयंपाकात आज मी करणार आहे चवळी, चवळीचं उसळ म्हणतात ना ते मी करणार आहे. सो कालच्या रात्रीत जे मी इथे भिजवत घातलेलं होतं. सो आता पटापट चवळी कुकरला लावून घेते आणि झटक्यात मसाल्याचं वाटण वगैरे ऑलरेडी मी तयार करून ठेवलेलं आहे. आता डायरेक्ट मला भात आणि भाजी चपाती पटापट बनवून घेते आणि लगेच आम्हाला जे आहे ना म्हणजे बारा वाजेपर्यंतच टाईम आहे पॅरेंट्स मीटिंगचं. सो साडे अकराला आम्हाला मुलांच्या स्कूलमध्ये सुद्धा जायचं आहे. त्यानंतर इथे मी स्वयंपाक जो आहे तो सुरू केलेला आहे. सो आधी ना जे म्हणजे चवळी आहे ना ते उकळायला ठेवून देते. आणि खरं सांगू तर हे चवळीचं उसळ ना मी फर्स्ट टाईम म्हणजे बनवत आहे. ॲक्च्युली यावेळी डीमार्टमध्ये गेली तर मला याचं पॅकेट दिसलं, तर चला म्हटलं तसंही आता भाजीचं खूप महाग झालेलं आहे, म्हणजे हिरवं भाजीपाला तुम तुमच्याकडे माहीत नाही पण आमच्याकडे ना खूप रेट वाढलेले आहेत. म्हणून मी अधेमध्ये जे आहे ना आपलं कडधान्य म्हणजे कधी चण्याचं उसळ तर कधी बरबट्टी तर कधी असं तुरीचं वगैरे जे आहे ना ते म्हणजे असं प्लॅन होत असतो. म्हणून आज जे आहे ते इथे मी चवळीचं उसळ जे आहे ते बनवून घेते आणि कुकर लावून ठेवून दिलं.
त्यानंतर सोबत साईड बाय साईड जे आहे ना भात चपात्या हे सुद्धा करून घेणार आहे. सो इथे चपात्यासाठी कणिक मळून ठेवते.
अगं होऊ दे ना.
तेवढ्यात चिऊला स्वीटकॉर्न खायचे होते म्हणून ते तिचं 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 ते स्वीटकॉर्न जे आहे ना ते छान भाजून ती खाऊन घेणार.
नाही करणार बाय. ते थोडंसं वरती येतं तर मी कमी करणार. पुन्हा स्टार्ट करू.
सोबतच भात पण ठेवून दिला गॅसवर.
कसं जाऊ ग पॅरेंट्स मीटिंगला?
मला नाही वाटत मला नाही वाटत आपण जाऊ शकू.
पाऊस तर खूपच सुरू आहे. पाऊस खूप सुरू आहे.
मला नाही वाटत आपण जाऊ शकू.
बघू आता किती वाजले? टेन थर्टी झाले.
टेन थर्टी नाही, आता इलेवन वाजले. व्हिडिओ कुठे गेली आहे? निंबूला पाहून तोंडात पाणी येतं मला. आप बोल रहे होंगे, आप नींबू को देख के किसको पानी देख के पानी आता.
त्यानंतर इथे मी बघा भाजीची तयारी जी आहे ती सुरू केलेली आहे. कुकर झालं होतं, तसंही मी एकच शिट्टी दिली कारण चवळी जी आहे ना ती खूप लवकर शिजून जाते, म्हणून एक ते दोन शिट्ट्यामध्ये मी कुकर उतरवून ठेवून दिलं. त्यानंतर बघा इथे मसाल्याचं वाटण ऑलरेडी तयार असल्यामुळे मी डायरेक्ट आता भाजीची फोडणी देते. तसेही म्हणजे खूप कमी क्वांटिटीमध्ये करत आहे कारण मुलंही पहिल्यांदाच खात आहेत, त्यामुळे मलाही माहीत नाही की कोणाला आवडेल नाही आवडेल आणि मी पण फर्स्ट टाईम करत आहे. सो इथे छान मस्तपैकी गाणे ऐकत जे आहे ना मी माझं काम एन्जॉय करत आहे. तसं तर हे इयरबड्स जे आहेत ना ते चिवच्या पप्पांचे आहेत. चिवचे पप्पा आज घरी असल्यामुळे फुल त्यांचं यूज जे आहे मी करून घेत आहे. पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत मस्त कानात लावून ठेवून दिले आणि त्यांच्याच मोबाईलवर मी गाणेसुद्धा लावलेले आहे, कारण माझा दुसरा मोबाईल तोही स्विच ऑफ होता आणि हा मोबाईल तर माझा शूटिंगमध्ये बिझी होता, त्यामुळे त्यांच्या मोबाईलवर गाणे ऐकत ऐकत मी माझा हा पूर्ण स्वयंपाक करून घेतलेला आहे. तोपर्यंत त्यांची तिघा तिघांची जी आहे ना बाहेर खूप धमाल मस्ती सुरू आहे, म्हणून मी पण पटापट स्वयंपाक आवरून इथून मोकळं होण्याचा प्रयत्न जे आहे ते करत आहे. सो फायनली इथे स्वयंपाक झालेला आहे माझा. चपात्या बनवून घेतल्या पूर्ण. त्यानंतर भाजी पण झाली आहे, मस्त अशी झणझणीत भाजी झालेली आहे. राईस झालेला आहे, दूध आला होता, दूध तापवायला ठेवलं आणि पटकन म्हणजे गाणे ऐकत ऐकत जे आहे ना पूर्ण स्वयंपाक मी इथे करून घेतलेला आहे.
वेदू, ए <laughs> का करतायस रे?
पप्पा. अब मैं
ए इधर से ऐसे मस्ती करने को आज मिल रही. हाथ पकड़ लो तो क्या लेता है. अरे अरे रुक रुक अभी.
सो अख्खा दिवस आम्ही आज जो आहे ना फुल धमाल केली. त्यानंतर आता चार वाजले, म्हणजे आज चार कसे वाजले समजलंच नाही. त्यातल्या त्यात आता चिऊ आणि चिऊचे पप्पा गेले, त्यांनाच जरा थोडा काम होता आणि चिऊ गेली तिच्या ट्युशनला. सो आता वेदांत आहे आणि थोडा वेळ त्याचं मी म्हणजे होमवर्क घेऊन घेते, कारण तसंही मंडेपासून पिरियडिक टेस्ट आहे, त्यामुळे त्याचं काही वर्क जे आहे ते बाकी आहे, म्हणून म्हटलं त्याच्याकडून ते करून घेते. सो चलो. नंबर ऑफ बनानाज, किती बनानाज आहेत?
Number of अरे यार, ये तो स्पेलिंग में बहुत हार्ड है.
तर आता सहा वाजलेले आहे, अख्खा दिवस पूर्ण गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही बाहेर बघू शकता, पूर्ण अंधार, खूप जास्त अंधार झालेला आहे बाहेर आणि त्यातल्या त्यात पाऊसही भरपूर सुरू आहे.
टाइम पास मध्ये
सो अशा पद्धतीने आजचा पूर्ण फुल ऑन टाइमपास मोडमध्ये दिवस जो आहे तो आमचा गेलेला आहे. त्यानंतर आताही म्हणजे मज्जा मस्ती खेळ जे आहेत ते सुरूच आहेत.
रिटर्न चला गया अपने घर में घोड़ा लाके तुम लोग तुम लोग.
वेदांत जिंकते. नंतर त्यांचं खेळणं तिकडे सुरू होतं, म्हणून म्हटलं तेवढ्याच वेळामध्ये मी माझं काम जे आहे ते कंप्लीट करून घेते. मला काही व्हिडिओची शूटिंग ऑलरेडी करून ठेवली होती, तर त्यावर मला काही म्हणजे स्क्रिप्ट तयार करायची होती, म्हणून मी ते मस्तपैकी माझं जे आहे ना काम ते करत आहे. आणि खरं सांगू तर म्हणजे खूप म्हणजे एका व्हिडिओच्या मागे ना भरपूर म्हणजे वेळ लागत असतो. सो भरपूर पूर्ण दिवस मी आज काही कामच नाही केला, ना व्हिडिओ अपलोड केला ना व्हिडिओ एडिटिंग वगैरे काहीच नाही केला. म्हणून म्हटलं आता मी माझं काम निवांतपणे करते. तो हळूहळू पूर्ण दिवस जो आहे तो गेलेला आहे आणि असं होतं आजचं सकाळपासूनचा full on timepass, full on मस्ती, फुल ऑन धमालवाला व्हिडिओ आणि दिवसही. तर चला, आता दहा वाजलेले आहेत आणि दहा ते सहा हा आमच्या घरचा रूल्स आहे, म्हणजे दहा वाजता झोपणे आणि सकाळी सहाला उठणे. तर अ, झोपण्याआधी मी मस्त हेअर्स वगैरे जे आहे ना मोकळे करून झोपते, जेणेकरून अ, रात्रीला वगैरे क्लचर, म्हणजे शक्यतो क्लचर अवॉइड करायचं. अ, मोकळे केस असले की थोडं अ, शांत झोप येत असते. चलो मग बाय बाय कर रे, <laughs> कर ना बाय बाय कर ना तर आता. चलो बाय कर, बाय बाय एव्हरीवन. तू कर ना एकदा, कर एकदा, करून टाक, करून टाक.